महाराष्ट्र शासन आणि क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांच्या मान्यतेनं स्वर्गीय खशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2024 आणि 25साठी सांगली शहर जिल्हा तालीम संघाची जिल्हास्तरीय निवड चाचणी पुरुष ग्रीको रोमन आणि महिला फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धा वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीतील श्री शिवछत्रपती पुरस्कार विजेते पैलवान राम नलवडे कुस्ती हॉल येथे खेळवण्यात आल्या. सांगली जिल्हा निवड चाचणी पुरुष ग्रीको रोमन आणि महिला फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धा 100हून अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. पुरुष ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेत 55 किलो वजनी गटात पैलवान मुरलीधर बाबासो पाटील बेडग, 60 किलो वजनी गटात पैलवान जयदीप नामदेव बडरे आटपाडी, 63 किलो वजनी गटात पैलवान स्वप्नील जितेंद्र काळे सांगली, 67 किलो वजनी गटात पैलवान पांडुरंग ज्योतिबा माने बामनोली, 72 किलो वजनी गटात पैलवान योगेश चंद्रकांत मोहिते डोंगरसोनी, 77 किलो वजनी गटात पैलवान गौरव शंकर कारंडे सांगली, 82 किलो वजनी गटात पैलवान नाता लहू पवार बेनापूर, 87 किलो वजनी गटात पैलवान अनिकेत आनंदराव पाटील पुणदी, 97 किलो वजनी गटात पैलवान सतीश जगन्नाथ मुडे निंबवडे, 130 किलो वजनी गटात पैलवान सतपाल सयाजी शिंदे बेणापूर यांनी प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर सांगली जिल्हा निवड चाचणी महिला फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत 50 किलो वजनी गटात पैलवान सुहानी संजय शिंदे जोंधळखिंडी, 53 किलो वजनी गटात पैलवान समृद्धी संदीप घोरपडे बेडग, 55 किलो वजनी गटात पैलवान साक्षी सुनील चंदन शिवे सांगली, 57 किलो वजनी गटात पैलवान दीपाली गणेश बामणे बामणोली, 59 किलो वजनी गटात श्रेया सुभाष शिंदे बोरगाव, 62 किलो वजनी गटात पैलवान संस्कृती सचिन मुळे एरंडोली, 65 किलो वजनी गटात प्रांजल पांडुरंग सावंत जत, 68 किलो वजनी गटात पैलवान वैष्णवी शिवाजी कदम मसुचीवाडी, 72 किलो वजनी गटात पैलवान आराधना विठ्ठल नाईक देशिंग, 76 किलो वजनी गटात पैलवान ऋतुजा सुरेश जाधव भाटवडे यांनी उत्कृष्ट खेळ करून प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते कैलासवासी पैलवान राम मामा नलवडे यांच्या फोटोचे पूजन करून मॅटला श्रीफळ वाढवण्यात आले. प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त करून स्पर्धेची सुरुवात झाली. यावेळी महापालिकेची क्रीडा अधिकारी महेश पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या पैलवान कौशल वाघ, तालीम संघाचे उपाध्यक्ष शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेव बडरे आणि नितीन शिंदे, वसंतदादा कुस्ती केंद्राचे सचिव राहुल नलवडे, सरचिटणीस आप्पा चंदन शिवे, तालीम संघाचे सदस्य सदाभाऊ मलगान, सुनील परमणे, युवराज पाटील, अविनाश सूर्यवंशी, कुस्ती कोच राजेश वाघमोडे, कुस्ती कोच अमरजित दाहिया, कुस्ती कोच प्रकाश पाटील आणि अनेक मान्यवर पालक उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये विजय मिळवलेले खेळाडू सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. विजेत्या खेळाडूंचे आयोजकांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले.
स्वर्गीय खशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेची निवड चाचणी आज वसंतदादा कुस्ती केंद्र.
यशवंतनगर या इथं संपन्न झाली. या स्पर्धेत सर्व जिल्ह्यातून उत्साहाने खेळाडूंनी भाग घेतला. 100च्या वर खेळाडूंनी या स्पर्धेत भाग घेतला आणि या स्पर्धेत महाराष्ट्रातील जे 10 संघ आहेत, जे राज्यस्तरीय स्पर्धेत टॉपचे 10 पहिले संघ घेतले जातात आणि त्या स्पर्धेत आपल्या सांगली जिल्ह्याचा ग्रीको रोमन टीम एक पात्र झालेली आणि महिला जी सिनियरची टीम आहे ही पात्र झालेली. त्यामुळे ह्या दोन टीमा खशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी पात्र होत्या आणि त्या दोन टीमांचं म्हणजे त्या संघांचं निवड चाचणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं सांगली जिल्हा व शहर तालीम संघाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी ते यशस्वी पार पाडले. या स्पर्धेचे स्पर्धा प्रमुख म्हणून काम शिवछत्रपती पुरस्कार विजेते नामदेवराव बडरे यांनी केलं. या स्पर्धेचं सर्व नियोजन वसंतदादा कुस्ती केंद्राचे सर्वेसर्वा आमचे मार्गदर्शक राहुल नलवडे व सांगली जिल्हा व शहर तालीम संघाचे सचिव माननीय सुनील चंद्रशिव अप्पा या दोघांनी या स्पर्धेचे यशस्वी नियोजन केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट येतो की स्पर्धा यशस्वी पार पडण्यासाठी पंचांची भूमिका ज्यांनी पार पाडली ते आंतरराष्ट्रीय दह्यावस्था, त्याचबरोबर अभिषेक डोगरा सर, त्याचबरोबर राजेश वाघमोडे सर, ओम कालापहाड या सर्वांच्या मदतीने या स्पर्धा यशस्वी पार पडल्या. स्वर्गीय खशाबा जाधव राज्यस्तरीय स्पर्धा या सिल्लोड औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होत आहे आणि या स्पर्धेची निवड चाचणी आज वसंतदादा कुस्ती केंद्रात पार पडली. या स्पर्धेतून आपल्या सांगली जिल्ह्याला नक्कीच यशस्वी प्राप्त होईल आणि खेळाडू यश प्राप्त करतील. Thank you.